आलोय मी, तर पाहू शकता इकडं पाण्याचा डिफरन्स पाहू शकताय. यमुना नदीचं पाणी आणि गंगा नदीचं पाणी, हा मेन संगम आहे मित्रांनो. तर पाठीमागं बघा.
Been to the Kumbh Mela four times, 2001, 2013.
मित्रांनो, तर कोणतरी म्हातारी हरवली, तर म्हातारी तिथं हेल्प स्टेशनला गेली, नुसती वराडती वराडती. बघा कशी वराडतात लोक आहेत, पाहू शकताय तुम्ही. हे एवढी लोक, बोटिंग पण किती चालली, सगळं बोटच दिसते. लय लय जास्त पब्लिक आहे, ओव्हर क्राऊडेड झालंय सगळं. और अभी रहने की क्या सिचुएशन है?
बहुत खराब स्थिति है.
क्या बोल रहे हैं, कितने का टेंट बोल रहे हैं लोग?
7,000, 5,000 रुपया का टेंट.
हाँ?
गाडीवर आलो एवढं सांगितलं, आम्ही लगेच ओळखलं भावाला. आणि भाव जसा रिअल लाईफमध्ये आहे त्याच्यापेक्षा भारी रिअल लाईफमध्ये आहे.
तर इथं बघा, हरवू नाही म्हणून कशी टेक्निक वापरली. एक दोथर आहे आणि दोथराला सगळी टीम बांधलेली आहे का. मित्रांनो, तर मोनी अमावस्याची गर्दी पाहू शकताय. पहिलं फक्त तेवढेच खोटवरच माणसं होती. आज सगळे खाली पण माणसं आहेत, खोटवर पण माणसं आहेत आणि बाहेर पण पूर्ण माणसं झोपलेली आहेत. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे 28 तारीख, तर गर्दी लई झाली. पाहू शकता इथं कालपर्यंत इथं खाली कोणच झोपलं नाही होतं. रात्री हे सगळं फुल झालं होतं. सकाळ सकाळ लोक गेली आहेत आता, नाही तर इथं असं चालायला पण जागा नव्हती राहिली, इतकी लोकं बसली होती. आणि तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहतायच, फक्त खोटवरच लोकं राहत होती, खाली कोण नव्हती. तर जे शाही स्नान आहे ना, त्यासाठी खूप गर्दी झाली. जवळपास 10 करोड लोक येण्याची UP सरकारने तयारी केली, 10 करोड लोक मॅनेज करण्याची. तर पाहूया किती लोक येतात. मला तर वाटतंय लय लोक आलेत आत्ताच, आजच सगळी ऑलमोस्ट येऊन जातील. आता इथं तोंड धुवायचे आणि वॉशरूम आहे तिथं. आता तोंड वगैरे धुतो. हा मित्र आलाय मुंबईचा, त्याने काल कॉन्टॅक्ट केला होता, तर त्या आलाय, त्याच्याबरोबर जातो आता थोडा वेळ फिरायला. चलो. तर मित्रांनो, आता निघतो इथनं. हे आपलं बेड सेफ ठेवण्यासाठी आपलं बॅग बिग सगळे झाकून ठेवले तिथं, म्हणजे कुणी येऊन कब्जा टाकू नाही म्हणून. तर चला, कारण गर्दी लय. आता बऱ्यापैकी लोक गेलेत, तर काय काय लोक बऱ्यापैकी दिसतंय ते बॅग बिग ठेवून सगळी गेलेली. तर चला जाऊ. हा, ये पुढं अजून थोडं.
हर हर महादेव मित्रांनो, आपण आता प्रयागराजमध्ये येतो.
हर हर
ह्यो भाऊ आपला कुठला आहे तू सांग?
मी सांगली जिल्ह्यातला कडेपूर गावचा आहे, कडेगाव तालुक्यामधला. माझं नाव प्रणव जगन्नाथ यादव आहे आणि ह्यो आपला भाव आहे, माझा बारका भाव आहे भूषणराज रणधीर यादव.
तर मित्रांनो, हे कालच मला इथं आपल्या टेंटमध्ये आम्ही राहिलो, तिथं भेटले, आमचे चांगले गप्पा बिप्पा झाल्या. तर आम्ही काल व्हिडिओ काढला होता भाऊ, पण ते क्लॅरिटी नव्हती आली रात्री. तर भाऊ काय म्हणत होता काल रात्री तू?
भाऊ आपला भावाला तर ओळखलं जात चाल नक्की. भावाचा आता नाव गाव काय सांगत नाही, डायरेक्ट पॅशन प्रो रायडर म्हणत भावाला. भाऊ डायरेक्ट इकडं महाकुंभाच्या इथं डायरेक्ट पॅशन प्रो गाडीवरून आलाय. आम्ही आतानाच रील्स आम्ही भावाची बघत होतो ट्रॅव्हल्स मध्ये. आता इथं आम्ही आल्यावर अचानक आमच्या शेजारच्याच स्पॉटवरती भाव बसलेला. आम्ही काय भावाला पहिल्या भेटीत तर काय ओळखलं नाही, पण जेव्हा विषय निघाला असाच भावानं सांगितलं माझा ब्लॉग वगैरे बघितला चाल. मग भावानं असं गाडीवरून आलो एवढं सांगितलं, आम्ही लगेच ओळखलं भावाला. आणि भाव जसा रिअल लाईफ मध्ये आहे त्याच्यापेक्षा भारी रिअल लाईफ मध्ये आहे भाव. भावाचं म्हणजे बोलणं वागणं हे एकदम रिअल आहे, म्हणजे काय सुद्धा नाही. जर तुम्हाला खरा अनुभव जर घ्यायचा असेल इथला महाकुंभचा किंवा बाकीच्या अजून कुठल्या ठिकाणचा, भाव सारखा फिरत असतोय सगळीकडे. भावानं सांगितलं कुठलीच जागा राहिली नाही फिरायची. तर रिअल अनुभव घ्यायचा असेल तर भावालाच फक्त फॉलो करा. आणि भावाचा इन्स्टा आयडी भाव सांगेल त्याला लाईक शेअर. आपला माणूस आहे, हक्काचा बारामतीकर आहे, त्यामुळे याला फॉलो केलंच पाहिजे भावानं तुम्ही.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. तुला बोलायचंय काय? बोल.
भावानं खूप मदत केली सगळ्यांना,
आवाज जायचा नाही तिले.
<clears throat> भावानं खूप मदत केली सगळ्यांना. सगळ्यांचे फोन वगैरे येत होते, त्यांची व्यवस्था वगैरे सगळी भावाने केली एक नंबर. काय विषय नाही, भाव खूप हिंडलेला आहे. ऑल इंडिया टूर भावाने केलेला आहे, ते पण पूर्ण गाडीवरनं. त्यामुळे भावाला लाईक सबस्क्राईब करा सगळ्यांनी, सपोर्ट करा आपला माणूस.
आणि पब्लिक कसं आहे माहिती आहे का, भाव एकदम एकदम लोकल आहे, एकदम म्हणजे आपल्यासारखा सगळ्यांसारखा. जसं की आपण आहे मिडल क्लास, तसंच भाऊ पण एकदम शून्यातनं सुरुवात करतोय, त्यामुळे भावाला सपोर्ट केला पाहिजे. एक नंबर जनता, सपोर्ट करा.
हर हर महादेव,
हर हर महादेव,
हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बंद पण केला.
ठीक आहे. निघालोय आता आवरून. तर ह्यो भाऊ मुंबईचा आहे, तो आलाय, तर त्याच्याबरोबर निघालोय. आणि पाहू शकता आज इथं 3-4 दिवस गर्दी काही नव्हती, असं मोकळं चालू शकत होतो आता. तर इथं पण पाहू शकताय आता किती गर्दी झाली. हे रोड नाही 3 दिवसापूर्वी रिटर्न मोकळे होते सगळे, कोणच नव्हतं इथं. आता इतकी माणसं चालली आता आणि ह्याच्यावरनं कितीतरी गर्दी त्या साईडला असेल. मेन तर त्या साईडला जाऊन व्हिडिओ काढायला पाहिजे, पण परमिशन भेटा नाही तिकडे जायला. तर मित्रांनो, मी म्हणलं होतं ना तुम्हाला की 12 किलोमीटरचा घाट तयार केलाय. तर कालपर्यंत हा समोर ना घाट नव्हता, इथं कोण लोक नव्हती. आज तिथं घाट तयार केलाय आणि तिथं पण माणसं आंघोळ करतात मेन. तर मित्रांनो पाहू शकताय किती माणसं आहेत. हा पाठीमागं पण तेवढीच असतील.
मित्रांनो, किती गर्दी पाहू शकताय तुम्ही. आवाज येतोय का नाही काय माहित नाहीये, पण भिडी भिडी आहे बाई. प्रसाद आहे भंडारा. मित्रांनो, सकाळी सकाळी नाश्त्याला आलोय. हे पण खिचडी भात दिसतोय मला, तर ओट्स असल्यागतच वाटतं, ओट्स सारखं दिसतंय. तर बेसिकली कुठे आहे आपण, मी जिथं थांबलोय तिथल्या सेक्टर 24 मधल्याच सोमनाथ घाटवर आहे. तर तिथं हा भंडारा आहे. मी कालच नोटीस केलं होतं. काल काय मी इथं अगोदरच मला भेटलं होतं म्हणून काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे आज इथं नोटीस करूनच आलोय की आपल्याला इथं भेटेल नाश्ता, त्या हिशोबाने इकडं आलो होतो, तर नाश्ता भेटलेला आहे. चला, तर मी आता प्रयागराजमध्ये आहे आणि आता मी हा व्हिडिओ अशासाठी काढतोय की काल ह्या ठिकाणी घाट नव्हता, ह्या ठिकाणी फक्त रेती रेती होती आणि एका रात्रीत इथं सगळे हे असं ह्याचं गवताचं टाकून इथं आंघोळीसाठी घाट तयार केलेला आहे असाच, कारण लोकांची संख्या खूप वाढलेली आहे. जवळपास मी जसं पाहतोय ना, जवळपास 5 ते 6 करोड लोक आत्ताचा आकडा काय आहे मला की आलेत आणि आज संध्याकाळपर्यंत 10 करोड लोक पार करण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं UP सरकारने जवळपास तुम्हाला कालच सांगितलं मी 12 किलोमीटरचा घाट तयार केलाय हा घाट. मित्रांनो, ते हेलिकॉप्टर चाललंय. हेलिकॉप्टरचं प्राईज आता पण हाय झाली असेल, तर त्याची अगोदर बुकिंग केली असती तर 1300 रुपयात आपण जाऊ शकलो असतो. 1296 रुपये ह्याची किंमत. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता प्रयागराजमध्ये आहे. तर this sir from where are you from sir?
Chicago.
Chicago. We meet this sir, this sir taking beautiful picture of Indian culture. So what do you say sir about me and my traveling passion for traveling?
Oh, everybody's got a passion for travel, right? I've been to the Kumbh Mela 4 times, 2001, 2013, 2019, and now this is my 4th Kumbh.
Okay.
So,
How you feel about Indian culture?
oh, I love Indian culture. I come to India maybe 3 times every year.
Every year 3 times, or how the people of India?
Always very friendly and very nice. Yeah, it's great.
Very, very nice. Na? Where are you from? I forgot.
Chicago, Illinois, USA.
Chicago, USA.
Yeah.
Nice to meet you, sir.
Yeah, good. Happy travels on your motorbike as you go, okay?
Okay. Nice to meet you. Ram Ram.
Ram Ram.
इकडे बघा मित्रांनो, तर पाहू शकता किती लोक आहेत. चल आपल्या वयनं जायला लागला रे. किती सारी लोक आहेत पाहू शकताय तुम्ही. हे एवढी लोक, बोटिंग पण किती चालली, सगळं बोटच दिसते. लय लय जास्त पब्लिक आहे, ओव्हर क्राऊडेड झालंय सगळं.
हे पुस्तक वाटतं ते. बेसिकली इथं एक जण हरवलंय, हरवलंय तर बघा कसलं वराटतंय की मला हुडका या. जुई कोणतंय हरवली. मित्रांनो, तर कोणतंही म्हातारी हरवली, म्हातारी तिथं हेल्प स्टेशनला गेली, नुसती वराडती वराडती. बघा कशी वराडतात. चंद्र. मित्रांनो, गर्दी बघा. एवढी गर्दी ना बेकार. मित्रांनो, तर चंद्रोदयाला आलोय. इथं बोटिंगची सुविधा आहे, तर बोटिंग करू, बघूया किती रेंज किती आहे ते बघूया. यो रेंज जर मापात असली तर करूया बोटिंग. डॉग घेऊन आले, डॉगला पण गंगा स्नान घातलं. दोनों ये ऐसे ये भीड़ में भी रह जाते हैं क्या? भीड़ में भी चल जाते हैं? ट्रेन है क्या?
डॉग पुलिस डिपार्टमेंट के डॉग है ना.
पुलिस डिपार्टमेंट के क्या? बहुत बढ़िया. नाम क्या है उनका? सेला गौरा. ओके. मित्रांनो, तर बोटिंगमध्ये जायचं आता बघूया किती प्राईज आहे. तर पहिलं पाण्यात जाऊन त्याला विचारतो. पहिले चप्पल घेतो हातात आणि चालत चाललोय. रामकृष्ण हरी, पांडुरंग विठ्ठला. दिसतोय का मी? लय भीड आहे. बेसिकली ही सगळी तर यमुना नदी आहे, इथंच आंघोळ करतात, कारण सगळा घाट असा घोषित केलेला आहे. त्या यमुना ब्रिज पासून इकडं सगळा घाट आहे, मेन संगम तिकडे आहे.
दोबारा लागेल.
मित्रांनो, तर इथं आलोय बोटिंगसाठी. तर भाई, कितना है? आपको कितना बोल रहे हो? 500 रुपये. 500 रुपये लय लागा. 500 रुपयात मी इथं 2 दिवस अजून सर्वाईव्ह करल ह्याला.
आणि 50 रुपये जाईल.
हा, तर 500 रुपयात अजून मी 2 दिवस एक्स्ट्रा इथं राहू शकतोय कुंभमेळ्यात. तर बघूया कुठं आपल्याला भेटतंय. हो भाऊ म्हणतोय 75 रुपयाला कुठे?
गव्हर्नमेंट बोट तिकडे आहे, समोर उभे आहे.
चल बाई तिकडं पाण्यात. बोटिंग मध्ये बसायला चाललं होतं, तर बाई म्हणतोय 400. 400 लय.
हाँ, हो जाएगा.
तर मग विचारायचं का अजून पुढं? लय वाटतं पण पैसे मला 400.
ते बाबा आहे, बाबा हात में काय आहे? श्री महाकाल. श्री महाकाल. त्याचे गांडूळ आहे हातात बाबाच्या. कशी परमिशन भेटते काय माहिती. मित्रांनो, तर फायनली बोटीत बसलोय. 300 रुपये पर हेड असं आहे. जाऊन बघूया ह्याच्यात सेंटरमध्ये आंघोळ करूया, कसं आहे काय पाहूया. तिथे गेल्यावर व्हिडिओ काढतो मग. मित्रांनो, तर फायनली बोटमध्ये बसलोय आणि जिकडं तिकडं पाहावं तिकडं बोटीच दिसतात. तर क्या बोलोगे आंटी? मैं भाई, क्या बोलोगे मेरे को इधर देख के? मैं कहाँ से आया हूँ मैं?
आप महाराष्ट्र से आए हो?
तो आप किधर से है भाई?
हम यूपी.
यूपी से है क्या? झांसी से?
सारे झांसी से.
झांसी से है क्या? मित्रांनो, तर बोटीत बसलोय आणि बोटीचे पैसे सांगायचे म्हणले. आ मित्रांनो, तर बोटीत बसलोय आणि बोटीचे पैसे सांगायचे म्हणले तर 150 रुपये ही गव्हर्नमेंटची फी आहे. पण आता उद्या मोनी अमावस्या असल्यामुळे आज लय गर्दी आहे, त्यामुळे 500 रुपये हा रेट चाललाय. तरी माझ्याबरोबर ह्यो भाऊ आहे, तो मुंबईचा, त्याला जरा बार्गेनिंग करायला चांगलं येतं. मी तर लगेच हार मानली असती. त्यांनी 300 रुपयात डील केली, तर आम्ही 300 रुपयात बसलोय. तुम्हाला जर यायचं असलं, आजच का बोटिंग करतोय, उद्या ह्या बोटिंगची प्राईस 1000 रुपये पर पर्सन पण जाण्याची शक्यता आहे. तुम्ही जर मोनी अमावस्याला नाही आला तर 200 रुपयात ते 150 रुपयात तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे मुहूर्त सोडून दुसऱ्या दिवशी आला तर भेटून जाईल. आता सध्या बोटीमध्ये आणि जिकडं बघावं तिकडं बोटीच दिसतात. हर हर महादेव मित्रांनो. तर बेसिकली आता मेन संगमावर आलोय मी. तर पाहू शकता इकडं पाण्याचा डिफरन्स पाहू शकताय. यमुना नदीचं पाणी आणि गंगा नदीचं पाणी, हा मेन संगम आहे. तुम्हाला दिसतंय का? हा बघू शकता इथं पाण्याचा डिफरन्स तुम्हाला दिसतोय. फोनमध्ये कळतंय का नाही काय माहिती, पण आता आम्ही यमुना नदीतनं गंगा नदीत प्रवेश केलेला आहे. तर इथं मेन संगम होतोय. एक नंबर ठिकाणी आलो भाऊ. बोट भाऊनी एक नंबर आणले. काय भाई, क्या बोलोगे? एक आता बरोबर संगम पॉइंट गेला. मस्त मस्त मस्त, भारी वाटलं मित्रांनो. तर फायनली मेन संगम मधोमध आज आंघोळ करायला आलोय. तर चला आंघोळ करूया, डुबकी मारतो, जरा रील काढतो. आता संगमाच्या मधोमध आलोय इथं. मित्रांनो, लोक बघा किती. वाव.
मित्रांनो, तर आपण ज्या पहिल्या दिवशी आलो होतो ना, त्यावेळेस तिथं ती जास्त गर्दी दिसती ना, तिथं हे केलं होतं, आंघोळ केली होती, म्हणजे गंगा स्नान केलं होतं. तर गंगामध्ये डुबकी मारली होती. आज आपण बरोबर सेंटरला बोटीच्या साह्याने येऊन डुबकी मारली. आणि मागील 3 दिवसापासून मी तिथं सोमेश्वर घाट म्हणून आहे, तिथं पण खूप सारे लोक गंगामध्ये स्नान करतात. तिथं मागच्या 3 दिवसापासून स्नान करत होतो. असे मी टोटल 5 दिवस झालं सलग गंगामध्ये डुबकी मारतोय. तर चला, उद्या पण आपण इथं चान्स भेटला तर इथं येईल, नाही तर दुसरीकडे कुठं तरी आपण डुबकी जरूर मारू. संगम जो त्रिवेणी संगम आहे तिथं आलेलो आहे. तर इथं पाहू शकताय किती सारे लोक आलेले आहेत आणि एकदम भारी वाटतंय. बोटिंगमध्ये तुम्ही पण आला तर बोटिंगमध्ये नक्की बसा. आणि ह्या काय म्हणाल, बोटीचे किती पैसे चालू आहेत आता? कितने पैसे चालू आहे बोट के?
300 रुपये.
300 रुपये चालू आहे का एक पर्सन का? तर तुम्ही पण कधी आला तर बोटीत बसा. मी पण नव्हता विचार केला बोटीत बसायचा, पण बोटीत बसल्यावर खूप भारी वाटलं मला. चला, बाय बाय. मित्रांनो, तर फायनली बोटिंग करून आलोय. तर सगळीकडे 400 रुपये रेट होता. तर ते भावाने ऑलरेडीच आम्हाला त्यांना बाकीकडून 400 घेतले होते आणि आमच्याकडून 300 300 घेतले. तर भावाला म्हणलं मी तो त्याला मी काय म्हणलं मला मी का मेरे 200 काय दे भाई. तो ते एक काय झालं, ह्या भावाचे 300 न माझे 200 असे 500 रुपये देऊन टाकले मी त्याला. भाऊ, कसं वाटलं? माणसं चांगली होती पण बाई, अच्छे ते लोक. मित्रांनो, काय ते खातोय आता. तो भाऊ गेला दुसरीकडं. आता आपको नहीं, मैं बात कर रहा हूँ मोबाईल में. तो काय ते खाऊन घेतो आता. तर चला, ते काल भावानी हे दिलं होतं भेळ, तीच खातो. जेवायचं होतं खरं तर, गर्दी इतकी आहे. तिकडं जेवण आहे तिथं मला जायची इच्छा पण व्हायना इतकी. मगाशी गेलो होतो मी, खरंच सांगतो. तर ते इतकी गर्दी आहे ना, ढकला ढकलीतच जाम झालो मी. आलो, म्हणलं आपल्याकडे आहे तीच खाऊन घेऊ आता. भाई, आपले आप कहाँ से भाई?
वेस्ट बंगाल, बर्धमान.
वेस्ट बंगाल से. कब निकले थे आप घर से?
कल निकले.
कल. और अभी रहने की क्या सिचुएशन है?
बहुत खराब स्थिति है.
क्या बोल रहे हैं? कितने का टेंट बोल रहे हैं लोग?
7,000, 5,000 रुपया का.
हाँ, और ग्रुप में क्या सिंगल लोग के लिए?
सिंगल लोग के लिए.
मित्रांनो, तर लय महाग टेंट आहे. आता आपल्या इथनं महाराष्ट्रातनं एक जण ग्रुप भेटला होता, त्यांना दीड दीड हजार रुपयात टेंट भेटला, पण त्यांनी ऑनलाईन बुक केला होता कुठं ते त्यांना नंबर भेटला होता. तर ह्या भाऊला आता माझ्या इथं तर राहण्याची सोय असती तर मी त्याला 100% नेला असता. हमारे इधर जो रहता ना रहने का, तो मैं आपको 100 टका ले जाता, और अभी हमारे इधर ही फुल हो गया है. मेरे को ही मिलता है क्या नहीं, मेरे को ही मालूम नहीं अभी जाके. तर मित्रांनो, अशी अवघड स्थिती आहे, काही पण पैसे घ्यायला लागलेत लोक. तर पाहू शकताय, इतकी लोक आल्यात, 10 करोड लोक आल्यात जवळपास, त्यामुळं त्यांच्या राहण्याची व्यवस्थेसाठी पण प्रॉब्लेम यायला लागलाय. तर तुम्हाला काय नाही मित्रांनो, इतकी गर्दी ना बेकार का. आता परत चाललोय टेंटमध्ये, नाही तर टेंटमध्ये नाही गेलं तर कोणत्याही जागेवर कब्जा करायचा असं व्हायचं. तिथं तसं बॅग वगैरे ठेवलं, कारण इतकी राहण्याची हालत नाही तर काय सांगायलाच नको. चला, आज फायनली संगम वर जिथं बोटीने जाऊन स्नान करतात ना, तिथं जाऊन पण हे केलं मी. पण काय झालं, एक तो भेटला होता मुंबईचा पोरगा, तर तो म्हणला बोटिंगला जाऊ आपण, तर त्याच्या नादानं ते केलं, नाही तर मी नाही. आणि इतकं महाग होतं, 400-500 रुपयाला होतं, तरी तुमच्या भावाला सगळी मदत करायला तयार असतात. मला 200 रुपये घेतलं, म्हणजे ते जरा पोरगं होतं, ते बार्गेनिंग करणार होतं, त्यांनी 500चं 300 300 आणलं, म्हणजे लय फिरायला लावलं पण त्यांनी. त्यानंतर ना कुठलं तरी मंत्री चाललाय, योगी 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 योगी, लाईव्ह योगी, रामदेव बाबा आहे का? डिफेंडर मध्ये बघा रामदेव बाबा चाललाय. ह्याच्यात माझा मित्र पण आहे एक, जो UP police मध्ये आहे, त्याची पण गाडी असेल. रामदेव बाबा चाललाय. रामदेव बाबाचे दोन, तीन, चार डिफेंडर, तीन डिफेंडर आहेत. रामदेव बाबासाठी अडवलं होतं. चला, बाय बाय. तर बघा किती गर्दी, बघा गर्दी दिसतंय का तुम्हाला? चला, बाय बाय. आता काय करतो, तुम्हाला काय सांगत होतो, मला 200 रुपयातच भेटली बोटिंग, आज 500 रुपये चालला होता रेट. चला, झालं आपलं. मला कधीतरी करायची होती, त्या भावानी माझा नंबर घेतलाय मी, तुम्हाला परत म्हणला परत ये, तुला मी फुकटमध्ये फिरवून आणतो, ज्या दिवशी गर्दी नसेल त्या दिवशी. चला, बाय बाय, जाऊया. हर हर महादेव मित्रांनो. तर मी आता प्रयागराजमध्ये येत. हे सर आहेत. Where are you from, sir?
Italy.
Italy. You come specially for Kumbh Mela?
Of course.
How you feel in Kumbh Mela?
I'm confused.
Confuse.
I have a terrible headache, and because of the noise, but I love it.
And the culture of India?
Yeah, absolutely. It's very nice. I love it. That's why we are here.
You see this much crowd in Italy?
Yeah, after the football match.
After the football match. But in football match there is a 1 lakh, 2 lakh, there is a 10 crore people are coming for one day.
Yeah.
For 29 Jan.
Tomorrow we will be here.
हा, ये महास्नान.
Yeah.
Sir, nice to meet you. मित्रांनो, तुम्ही जो आता व्हिडिओ पाहिला, जे सर होते इटलीचे, त्यांच्याबरोबर व्हिडिओ काढला, तर त्यामध्ये त्यांना व्हिडिओ झाल्यानंतर मी सांगितलं मी कुठनं आलोय, बाईकवर आलोय, काय आलोय, ते इतकं चेक ना, म्हणलं nice journey and safe journey. तर इंग्लिशमधनं लय भारी भारी बोलला, आता ते माझ्या लक्षात नाही. ही गर्दी बघा, काय आहे बाबा, जिथं जावं तिथं पॅक. ले नम शिवाय पॅकच आहे सगळं. चला, बाय बाय. मित्रांनो, तर मी आता प्रयागराजमध्ये येतं. इथं बघा, हरवू नये म्हणून कशी टेक्निक वापरली. एक धोतर आहे आणि धोतराला सगळी टीम बांधलेली आहे. कहाँ से अंकल आप?
हम लोग बाई बस आए हैं।
बाय बस पर कौन से गांव से आप?
झारखंड से आए हैं।
झारखंड से आए हैं. ये ऐसा पल्लू पकड़ के क्यों चल रहे हैं?
इसलिए चल रहे हैं कि हमारा एक भी साथी जो है इसे बिछड़ न जाए। ये छोड़ेगा वो नहीं बिछड़ेगा, नहीं छोड़ेगा। हम लोग कितने भीड़ में आराम से जाकर के स्नान किए।
इनको खाली बोलो कि छोड़ के मत जाए.
नहीं कोई।
कितने लोगों की टीम है आपकी?
हाँ, 50 की टीम है।
50 लोग है. ये देखो, इधर आगे पण मित्रांनो ही दोरी घेऊन बांधून चाललेले आहेत.
हाँ, 50 50 की टीम है।
चला चला मित्रांनो, अशा प्रकारे लोक काही ना काही ट्रिक लावून कुंभमेळ्यात हरवू नये ह्याच्यासाठी प्रयत्न करत असतात.
50.
तर हे पाहू शकता, यांनी हरवू नये म्हणून कसं केलेलं आहे, एक नंबर नियोजन केलेलं आहे. जेवढा ग्रुप आहे ना तेवढा त्या दोरीच्या आतमध्ये हे केलेलं आहे. तर मित्रांनो, तर कुंभमेळ्यात हरवू नये म्हणजे गुम ना हो जाए इसलिए कसं केलंय पाहू शकताय. जे लोक खूप डोकं लावून येतात की आपल्यातला एखादा हरवू नये, हरवला तर सापडायला लई वेळ लागणार आहे, त्याला जात नाही कुठं, सापडायला वेळ लागणार आहे, म्हणून असे काहीतरी जुगाड करून माणूस हरवू नये याचा प्रयत्न करतात. चला, बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, मी आहे प्रयागराजमध्ये ना. आज आहे 28 तारीख. तर 28 तारीख आहे, आत्ता संध्याकाळचे 9 वाजलेत. आज दिवसभर नेट सगळे जामर होते, नेट चालत नव्हतं, काय नव्हतं. मी जे 10 वाजता व्हिडिओ टाकला तर 2 वाजता अपलोड झाला, 2 वाजता टाकला तर 5 वाजता टाकला झाला आणि 5 वाजताचा आत्ता झाला असेल असं मला वाटतंय. तर त्यासाठी आत्ताचा व्हिडिओ मी कॅमेऱ्यात काढत नाही. कॅमेऱ्यातनं काढला की व्हिडिओ अपलोडच होत नाही आहे. तर ते मेन सांगायचं म्हणजे इथं इतकी गर्दी झाली आहे ना, लोक रोडला झोपलेत, तुम्ही पाहू शकता अशी. आणि मेन म्हणजे जे जैन आश्रय स्थळ आहे जिथं मी राहिलोय त्यात ह्याच्यात नाही वे एक तर किती हजार लोकांची कॅपॅसिटी, म्हणजे 2000 लोकांची कॅपॅसिटी होती मागच्या आठवड्यापासून, त्यात आता 6000 लोक ठुसल्यात. इतकी म्हणजे जे बेडवर आहेत त्यांना उतरून खाली पण जाता येत नाही, इतकी लोक ठुसलेत. आणि लोक येतच चाललेत, असे ग्रुपच्या ग्रुप ग्रुपच्या ग्रुप येतच चाललेत. आणि मी तरी मेन जो कुंभमेळा आहे जो पलीकडच्या साईडला आहे नदीला, जिथं 1 ते 21 सेक्टर आहे तिथं नाही आहे मी. मी इकडं 20, 24 ते 25 या सेक्टरमध्ये आहे, तरी इथं एवढी गर्दी आहे तर तिथं किती गर्दी असेल. तिकडं जाण्याचा चान्सच बंद केला आहे. जो इकडच्या सेक्टरमध्ये आला तो तिकडच्या सेक्टरमध्ये जाऊ शकत नाही, तो इकडंच आंघोळ करून इकडून इकडंच निघायचं, असा हिशोबाने गव्हर्नमेंटने नियोजन केलेलं आहे. खूप गर्दी आहे, जवळपास 10 करोड माणसं आरामात आली असतील. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण तुमचा भाऊ प्रयागराजमधनं तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. चला, बाय बाय. मित्रांनो, तर अमृत म्हणजे अमृत स्नान शाही स्नानचा मुहूर्त चालू झाला आहे. तर अनाउन्समेंट चालू आहे. तर आज 28 तारखेला 9 वाजता चालू झाला आहे रात्रीच्या.
कुठली अमावस्या, मौनी अमावस्या. तर त्याचा मुहूर्त चालू झाला आहे आता पुकारतात. ज्यांना कोणाला स्नान करायचं असेल तर आत्ता स्नान करून पण निघू शकतात, कारण मौनी अमावस्याचं मुहूर्त चालू झालेला आहे. तर चला बाय बाय, आपल्याला तर पाहूया कसं होतंय काय होतंय. हर हर महादेव मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे 28 जानेवारी, तर उद्या मौनी अमावस्या आहे, त्यामुळं कुंभमेळ्यामध्ये जाण्यासाठी एवढी गर्दी झाली. ते पाहू शकताय, 2 दिवसापूर्वी हा पूर्ण हॉल फक्त बेडनीच भरलेला होता. आता सगळी माणसं म्हणजे जेवढे खॉट होते त्याच्यावरच माणसं होते. आता सगळे कसे पण माणसं आहेत तिथं बाहेर पण झोपलेत आणि इकडं सगळीकडं माणसंच माणसं झालेत. म्हणजे जवळपास काय ते 1000 माणसं का 1000 पण नसत्याला 800 माणसं होती पहिली. आता त्याच हॉलमध्ये जवळपास 3000च्या वरती माणसं आहेत. आणि बेसिकली आज दिवसभर नेट चाला नाही, सगळीकडे जामाय लागलेले आहेत कसल्याही प्रकारचे. माझे ते चुकून 2 व्हिडिओ अपलोड झाले. आता मी एक व्हिडिओ अपलोडला लावला आहे, तो अजून अपलोड व्हाय नाही. आणि इतकी सगळी गर्दी आहे ना. हा हे फक्त एक जनाश्रय आहे, असे जवळपास 40 जनाश्रय ह्या सगळ्या कुंभमेळा परिसरात आहेत. काय काय लोक बाहेर, ओ बघा इथं कसं घसरून पडला असं. बाय दादा उचल, लय अवघड आहे हो का. इथं टॉयलेटच्या इथं पाणी झालं होतं, घसरून पडले आहे बाबा. तर चला मित्रांनो, तुम्हाला काय नाही करायचं, तुमच्या भावाला फॉलो करायचं आहे. आणि हे तो तुम्ही म्हणाल व्हिडिओ काढतोय उचलाय नाही गेला, तो उचलाय गेलाय, तो माझा इथं मित्र झालाय, म्हणजे मीच त्याला राहण्याची सोय केली आज त्याला. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा अशाच नवनवीन कुंभमेळ्याच्या अपडेट जाणण्यासाठी. Bye bye. मित्रांनो, पाहू शकताय कशी माणसं झोपल्यात, लय माणसं आलेत मौनी अमावस्यानिमित्त सगळ्यात मोठा मुहूर्त आहे. तर इथंच नाही आहे, काल परवा हे सगळं मोकळं होतं, फक्त खॉटवरच माणसं होते. आज खॉटवर जेवढी माणसं आहेत त्याचे डबल माणसं तर खालीच झोपलेली आहेत आणि खॉटवर पण आहेत जे रेग्युलर आहेत ते. आणि इकडं पाहू शकताय बाहेर पण झोपलेत, हे बाहेर पण माणसं झोपलेली आहेत, इकडं फुल बाहेर पण झोपलेली माणसं आहेत. तर चला बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.